तुम्ही देखी राहणार ताटे लाखोनी संख्याમાં शिवभक्त आहेत. देखी लिया, जितली भी तुमनी नजर जाईल. आणि बाबा काल दिन भी बोलना आता का एक कुंभ मेला चालू आहे आणि दुसरा कुंभ मेला चालू आहे सुरतમાં. तर मी अख्खासले सुरतना जितला भी वासी होत, गुजरातने जितला भी शिवभक्त आहे, मी अख्खासले प्रार्थना करस का बाबा अख्खासी जी बी दुःख तकलीफ आहे, अख्खासी इच्छा पुरी करीन आणि सुरतनं जे पंडाल आहे, बाबा सुरतनी पंडालમાં अख्खासी इच्छा पुरी करीन.
भारतनी सर्वात मोठी शिव महापुराण कथाने आयोजन करामा आले आणि पाटील परिवार सम्राट दादा पाटील आणि सुनील दादा पाटील यसना द्वारा आयोजित करामा आले. नाव सम्राट, जसं सम्राट नाव आहे तसंच हाई कार्य करी देखाले. लाखोनी संख्याમાં जनसमुदाय भाविकात येईल. सम्राट भाऊ संख्या बातचीत करू, कशा प्रकारे आयोजन करू, काय सांगशाल?
हर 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 श्री शिवाय. मेरे प्यारे शिवभक्तो, खानदेशी चॅनल आहे ना आपलं, खानदेशी बोलत.
कितला भाविक अंदाजित येले दादा सुरत मा?
हा, काय?
अंदाजित कितला भाविक येले?
देखा आई लाईव्ह तुमले देख रहा, कॅमेरा थोडा पुढे ले लो. एना अंदाजा आपण नाही करू शकतस का कितला भाविक. देखा, लाखोनी संख्याમાં जडे भी नजर जाहीर आहे तडे देखू शकतस तुम्ही कितला मोठा शिवभक्त आहे. कुंभ मेला जो म्हणतस ना, कुंभ मेला लागेल अरे.
बरोबर. तर आणि जेवणनी सुद्धा चांगल्या प्रकारे व्यवस्था करेल.
जेवण चोवीस तास, जो जेवणनी सुविधा चोवीस तास आहे. एम्ब्युलन्स आहे, एम्ब्युलन्स साथ में डॉक्टरनी पूरी टीम है. पाणीनी सुविधा है, पाणी में अलग अलग ग्लुकोन डी है, आई है, ते अख्खी सुविधा एक्स वाय झेड आहे.
तर मित्र देखू शकतास की भारतनी सर्वात मोठी शिव महापुराण कथा आई आहे आणि सर्व प्रकारची सुविधा सम्राट दादा पाटील, सुनील दादा पाटील याच्या द्वारा करावा आले. देखू शकतास की भाविक दूर दूर ताई अख्खा भारतमय अख्खा भारतमय भाविक आणि येले. तुम्ही देखू शकतास की सर्व प्रकारे व्यवस्था करेले. देखा म्हणजे थोडाच टाइम मा आंतरराष्ट्रीय कथावाचक आदरणीय श्री पंडितजी Pradip Ji मिश्रा यसनं आणि आगमन आहे. धन्यवाद.